गुडघेदुखी ही विना ऑपरेशन बरी होऊ शकते?
याचं उत्तर आयुर्वेदातील फादर ऑफ सर्जरी यांना म्हटलं जातं असं सुश्रुताचार्यांनी दोन हजार वर्षापूर्वीच सांगून ठेवलेलं आहे. त्यात ते काय म्हणतात की स्नेह उपनाह अग्निकर्म बंधनोन्मर्दनानीच स्नायू संध्यास्थित संप्राप्ते कुर्यात यावत अतंद्रिता. याचा अर्थ काय आहे की जर तुम्हाला गुडघ्याचा किंवा सांध्याचा वात झाला असेल किंवा संधिवात झाला असेल तर त्यासाठी औषधी तेल लावणं, औषधांचे पोटीस बांधणं, विविध औषधांचे लेप लावणं यासारखे स्थानिक उपचार करावेत. आणि ते कधीपर्यंत करावेत याचाही त्यांनी उल्लेख केला आहे की कुर्यात यावत अतंद्रिता म्हणजे न कंटाळता सातत्यपूर्ण हे उपचार करणं गरजेचं आहे. हे उपचार केलं तर तुमची सांधेदुखी निश्चितच आटोक्यात येते. याच प्रिन्सिपल्सवर आधारित आम्ही सांध्यांच्या आजारांसाठी ही एस आर डी पी पद्धती विकसित केली की ज्यामध्ये गुडघा खराब होण्यासाठी एकूण चार टप्प्यामध्ये खराब होतो. त्याच पद्धतीने हा गुडघा दुरुस्त करण्यासाठी चार टप्प्यांमध्ये हे उपचार केले जातात. यामध्ये पहिला टप्पा आहे त्याला डिटॉक्सिफिकेशन म्हटलं जातं, दुसरा टप्पा आहे त्याला स्ट्रेंथनिंग म्हटलं जातं, तिसरा टप्पा आहे त्याला रूट कॉज रिमूव्हल म्हटलं जातं आणि चौथा टप्पा आहे रिजनरेशन म्हटलं जातं. ज्यावेळी एखादा रुग्ण या चार टप्प्यातून जातो तर त्या पेशंट्समध्ये ही गुडघेदुखी चांगल्या पद्धतीनं नियंत्रणात येते, आटोक्यात येते असं आमच्या लक्षात आलेलं आहे.
तर आपण डॉक्टर महामुनींकडनं एस आर डी पी आयुर्वेदिक उपचार शस्त्रक्रियेशिवाय कसे वापरता येतात हे जाणून घेतलं. या उपचारांच्या सहाय्याने तुम्ही तुमचा गुडघा आणि मणके याच्यावरच्या समस्या दूर करू शकता. आणि जर या एस आर डी पी उपचारांविषयी तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.